अहो मला तर लय दमायला झालं आता. मी लय दमले.
अरे इतकं जंगल जबर बघ बर दिसत कुठं
आता कुठं बघू?
मला तर दम लागलाय बा बघ
बसा इथं.
हा बघ बघ तुला कुठं गेले असते बाबा आई तर काय
चल पटापटा जरा पाय दुखतात मी इथं बस गाडीवर
संदीप लय भीती वाटते रे काय होणार तर नाही ना.
अरे मी आहे ना तू कशाला काळजी करतेस एकदा इथून बाहेर पडलं की पडलं
अरे ते आहे पण घरचे माहिती ना तुला तुझे कसे आहेत आणि माझे कसे आहेत.
त्याच्यामुळे तर आपण पळून चाललो ते असं बी लग्न होऊन देणार नाहीत आपलं एक वेळ एक वेळ माझ्या घरचे राजे होते मग तुझ्या घरचे राजे होत नाहीत
ते आहे खरं. माझा दादाच तेवढा आडगा आहे. बाकी सगळे ऐकतील पण त्याचं आहे ना
जाय- जाऊ दे त्याने तर काय केलं आपल्याला माहित नाही का तेव्हा
मस्त त्यांनी तसंच केलंय पण त्याला असं आपण केलं ना मग ते लगेच चुकीचं दिसणार आहे.
काहीच नाही एकदा इथून गेलं गेलं दहा बारा दिवस बाहेर राहायचं मग बघू पुढलं काय होईल ते एक- गेलं की लग्न करून टाकायचं आधी
हा म्हणजे कुणी आपल्याला वेगळंच करायला नको.
काय विषय संपला त्यांचा अरे एकदा इथून बाहेर गेलं की गेलं
अय सागर नितीन हाय तर या लवकर दगडाच्या आड या या लवकर या
अरे आपण जातोय खरं पण तिथं राहणार कुठं करणार काय खाणार काय?
अरे मी असलं तू काळजी कशाला करते तू माझ्या बरोबर आहे ना सगळं काही व्यवस्थित होईल
ते सगळं झालं आपण आहे बरोबर एकमेकांच्या पण तरी विचार येत असणार आहे कसं काय करायचं?
काहीच विचार नको आणू मनात एकदा लग्न झालं ना बाकी काहीच होणार नाही
बघ ना सगळं व्यवस्थित असतं तर किती चांगलं झालं असतं ना गोडी गोडीत.
मला बी तेच वाटत होते व्यवस्थितपणे व्हावं सगळं
आपण लग्न केलं नाही एकदा येऊ परत घरी. घरचे ऐकतात का बघू.
ते नंतरच नंतर इथून जाणं महत्वाचं आहे त्यासाठी तर आपण तो पाय बरा आहे का नाही चालायला
पाच मिनिटात मी लगेच.
अरे मी असल्या कशाला अडचण नाही तुला काही तुझं माझ्यावर प्रेम आहे ना मग काय विषय तवा
आहे ना
बिनलाजी गाबडी तुला होई
घरचे कसे आहेत ते माहिती ना आपलं.
घरच्यांचं काही ऐकायचं नाही बरं सगळं खरं करण तू डॉक्युमेंट आणलेत ना परत अडचण नको काही
हा आणलंय मी सगळं आणलंय.
बरं बरं झालं एक अजून एक विचारतो तुला उद्या काय जर झालं तर तू माघार घ्यायची नाही बरं का
हा. मला माघार घ्यायची असती तर मी इथपर्यंत आले असते का तुझ्या बरोबर?
बरं चालायचं का मग आता बरं पायात बरं का तू आता चालायचं मग परत अडचण नको काही
हा बरं.
अय, यार धर ह्याला धरा धरा हं?
बॅग खाली ठेव बॅग खाली ठेव
हो ताई हो कुठं?
अ- अरे भाड्या तुला लाज वाटते का मा बहिणीला घेऊन पळ.
यांनी केसाने गळा कापलाय.
तो. अरे देवा अरे कुठं फिरशील पाप
अहो अहो काय हे? हा पटत का
वस्तीतली वस्तीत असं करायला बरं वाटतं का तुला
ताई तुम्ही
अरे लाज वाटाय पाहिजे ह्याला आणि ह्या बी गाडीला लाज वाटाय पाहिजे आणि कसं पळावा
हो सरपंच.
अहो ह्यांना काय बोलता आपलंच नाणं धड नाही
त्याला विचारलं होतं बरं का मी एकदा विचारलं होतं मी एकदा
काय? कवा विचारलं रे मूर्खा
विचारलं होतं त्यांनी उगाच आरडा करू नको तू दादा
अहो ताई तुम्ही त्यांना बोलताय भाऊ आहे तुमचा
आपलं शिंकरू नीट नाही बघ सांभाळ
अरे हिला तरी लाज वाटते का हिला कसं पळून जावं ह्याच्या बरं भाड्या तुला लाज वाटाय पाहिजे कशी वस्तीवरची वस्तीवर असा धगा करावा
तू तिला सांभाळ
अहो आपलंच नाणं धड नाही त्यांना काय बोलायचंय
अरे पण ह्यो रोज घरी येत होता तरी मला ह्याची शंका आलतीच याची थोडी
अहो सांगायचं तरी
तुम्ही काय केलं मला माहित नाही का तेव्हा?
ए बोल की आता
अरे गाडी बसून हिंडला रे यो माझ्या माग रे देवा काय खर नाही अरे भाड गाव तुला लाज वाटाय पाहिजे रे अरे कस काय केसाने गळा कापला माझा अरे तुला येवच पटला का याला सोडून देतो थाटा माटात लग्न लावून देईन अरे
अहो, त्यांना काय बोलता आपलंच नाणं खोट आहे
सोड तिकडं
म्हणीन तेवढा पाण्यावर पैसा होती रे अरे
अहो, अहो,
काय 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 भानगडे
पोरे.
मी लग्न करन तर त्याच्या बरोबरच लग्न करन त्याने मला प्रेम दिलंय
अरे ह्याच्यात काय एवढं आहे अरे
अहो
माझा जीव आहे त्याच्यावर
अरे तू या लग्नासाठी मी तीस एक लाख रुपये गोळा करून ठेवल्यात अगं कुठं खर्च करू एवढं मी
ते तुलाच राहू दे पैसे
अहो पण आम्ही काय कमी क- पडू दिले तुम्हाला
सगळंच कमी पडून दिलंय
देवा काय करणार रे गाबडीन बार धोका दिला रे
सरपंच करा राव काहीतरी.
अहो कसं आहे सांभाळा ह्यांना.
काय कर नाही रे ओय, लाज वाटाय पाहिजे.
रवी रवी ए, हाणू नको रवी
अहो तुमच्या अहो,
हाणू नको.
लका हाणू नको तू रवी हाणू नको अरे लका हे
तुमच्या भावाला
मिटत की ना मिटत की ना तू
ताई
अरे नीट
अरे यार
काय
हाणायचं काय कारण येतोय अरे अरे रवी जरा शांतीला धर
अरे ती काय म्हणते
अरे कसली शांती या गाबडींची चार चौकात इज्जत ठेवली नाही वर नाकाचा शेंडा करून द्याय नाही कुणी लोक गावात गेलं तर.
अहो, काय ताई काय पाहिलं तुम्ही
तू जर असं केलं तर कसं व्हायचं तूच धीर धर की थोडा
अरे कशाचा धीर धरू अख्खी इज्जत गेली माझी गावात सगळी
काय इज्जत गेली तू सर दे लग्न लावून मग
अहो तुम्ही काय पाहिलं यांच्यामध्ये
अरे तू लग्न लावून दिला ह्यो हिरा आहे का तसा
बरं जसं आहे तसं आपल्या जिल्ह्याचे डोळ्यासमोर राहील पोरगी आहे का नाही
हाय तो तसा
मग
मग
सरपंच
पण तुम्ही यांच्यात काय पाहिलं
गावातला मा तुम्ही माझ्या भावात काय बघितलं होतं
हाय का?
अरे बाबा आमच्या टायमाला वेगळं होत आता वेगळं आहे
असं कसं तुमच्या टायमाला दरवेळेस वेगळं होतं आणि आमच्या टायमाला वेगळं?
काय आमचं बघून तू लागली का जायचे बरं पळून जायला
अरे रवी तसं नाही करू नाही ती त्यांच्याकडून झालंय पण आता त्यात काहीतरी पर्याय
बरं इथं मिटत घे
अरे हिच मुस्काट फोडाय पाहिजे घरी नेऊन.
काढला पाहिजे
ऐक ना तू मिटत घे काय होतंय चार चौकात पाहुण्यांच्या जायच्या आधी तू अजून कुठे गेलेच नाही तर आ- आत्ताशी कळाले
अरे धर मला नितीन तू चाय
अहो ते हा ना अहो
अरे
अरे अरे तू
अहो ऐका तरी
त्याला हाणतो कशाला तू मागो
जरा शांतीला घे अरे रवी
अहो ऐका तरी काय चाललंय तमाशा कुठं माणसांमध्ये
अरे कसा थिर हो
अरे पण आता धाव दे ना झालं ते झालं पण आता याला काहीतरी नीट मार्ग लावा ना सरपंच तुम्ही तरी काय राव
बर मला सांग बरं तुझी बहीण अशी तो काय केलं असता इथं आला मोठा सियाना मला सांगाय गब्बस गब्बस
मर्दाती खाल्ली मी पण आता गपरा ना तू
अरे ह्याचा तर मी टंगडा मोठा
अहो, ऐका ना तुम्ही
अरे रवी जरा शांतीला धर इथं भांडणं करून नाही जोडायचं आता
ब- ऐक ना अ, रवी ऐक ना तू तू अरे तुझीच बहीण आहे का लोकाची आहे का ती
बरं थांब थांब.
माझ्या
अरे तुला काय गोष्टी कळत्यात का इकडे ये तू
त्याला साईडला घेऊन जा बरं
अहो कसं अवघड आहे हे.
अहो ताई तुम्ही मला तरी बोलायचं थोडं तरी मी सांगितलं असतं त्यांना इथं अहो पण सांगितलं मी समजावलं असतं त्यांना
अहो तुमच्या घरचे नाहीत छान आहे काय सांगायचं कोणाला
आता त्यांनी शान त्यांचा शानपणा तू काढू नको तू तोंडावाटा काढू नको ती एक तर आता गेला ना सरपंच घेऊन
काय ते तुम्हाला माहिती ना त्यांचं डोकं कसं आहे आधीच आडमुठं काय केलं असतं कमी जास्त मग किती किती मागात गेला असतं हे?
तू तसं म्हण नको तुला गोडीत लग्न करायचंय आता
आणि मग ते परत परत
आता एक काम करा ते आले ना काही पण करून त्यांची माफी मागा बस तेवढं करा
ओके यांची होय आता तू थिर पप्प्या थोडा काय बोलू नको एक शब्द बी
आहे.
हो का त्याला बळच लग्नाला तयार केले ते उद्या लग्न लावून द्यायला तयार आहे हा
उद्या
दादा तू तयार आहे लग्नाला?
हम्म.
हम्म.
तुझं काय म्हणणं आहे का अजून
हे बघ मी लग्नाला रुपये खर्च करणार नाही साधा मांडपाचा बांबूसवा लावणार नाही
हे बघ तू आमटी जरी खायला असली ना तरी तयार आहे तू जसं देशील तसं तयार आहे
तुला एक सांग का तुम्हाला बेसन भाकर स्वामी घालणार नाही
नको घालू लग्न तर करून देशील ना
अरे लग्नाला एक मंडपाला बांबूसवा देणार नाही एक
सरपंच आपल्या आपल्या पद्धतीने जसं जमन तसं करू तू तर तू उभा राहशील ना आमच्यासाठी एवढंच लय झालं हा
चालतंय जाऊन दे आता त्याचा बी राग आहे दोन दिवसात शांत होईन देईन ते टकाटक लग्न करून
हा, काय असेल ते बघू परत असं क
मला काही माहितीच नाही मला काही विचारूच नका तुम्हाला कसं करायचं तसं करा.
बर बर होईन ए उचला बॅगा घ्या चला आता कोणाला बाबा टाक करू ना काय ना सागर आपण संध्याकाळी सगळी तयारी करू
चला आता घरी
चालतंय ना हा.
बर का चला
चला
चला.
आपल्या घरी चला.